धन्यवाद नमस्कार श्रोते हो आवाज मुंबईच्या चॅनेलच्या महामुंबई काव्य सुगंध मालिकेमध्ये मी सौदर्शना माळी आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक लेखक कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्य सुरभी मालिकेअंतर्गत घौडधौड एका मानवतावादी अस्तित्वाची या त्यांच्या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता आज मी आपण आपल्या सादर करत आहे कवितेचं शीर्षक आहे यमाला झापावे यम जी मृत्यू देवता आपण जिला म्हणतो त्या यमाला प्रत्यक्ष जाऊन झापायचंय बघूया काय म्हणते काही कधी कधी मला वाटतं नरकामध्ये जावे कधी कधी मला वाटतं नरकामध्ये जावे नरकामध्ये जाऊ त्या यमाला झापावे यमाला म्हणेल तेव्हा ते काय रिकेम्या केली महापुरामध्ये तुम्ही किती माणसं नेली तो म्हणाला पहिले तुम्ही ब्रह्माला भेटावे नंतर येथे येऊन तुम्ही आम्हाला झापावे ब्रह्म म्हणाले मी तर आहे सृष्टीचा निर्माता तुम्ही डायरेक्ट जाऊन सृष्टी देवत्याला भेटा सृष्टी म्हणाली पहिले तुम्ही दोन्ही कान धरावे नरकामध्ये जाऊन नंतर यमाला झापावे सगळी झाडे तुम्हीच तोडली आम्ही काय केले सगळी झाडे तुम्हीच तोडली आम्ही काय केले माणसे माणुसकी सगळी तुम्हीच सोडली आम्ही काय केले बंगले सगळे तुम्ही बांधले आम्ही काय केले धरणेही सगळे तुम्हीच बांधली आम्ही काय केले काळ्यांवरती भर घालून तुम्हीच मोठे व्हावे आणि नरकात येऊन बिचारा यमाला का जावे मी म्हणालो चुकलो बाबा मी म्हणालो चुकलो बाबा मान्य करतो गुन्हा अशी मोठी चूक आता नाही होणार पुन्हा तुम्ही मात्र सेटिंगसाठी यमाशी बोलावे तुम्ही मात्र सेटिंगसाठी यमाशी बोलावे समृद्धीसाठी आम्हा थोडे अभय दान द्यावे समृद्धीसाठी आम्हा थोडे अभयदान द्यावे धन्यवाद